हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण भाऊ बहिणींनो सगळ्यांचं? आज बेत मस्त बनवलाय तुमच्या पूनमताईने, बाजरीच्या भाकरी, वालाची शेंग. संपली आता जेवल्या सगळी. तुमचं दाजी गेले कामाला, डबा बांधून दिला त्यांना, जेवण केलं आणि गेले कामाला. आता ते आता झालं दिवसभर, आता आपलं आपलं काम चालू. तर काल बहिणींना हो का झंपर शिवलाय मी, गुड्डी बाई फुग्याची बाई, फुग्याच्या बाईचा जम्पर शिवलाय. तर कसा शिवलाय बघा, आवडला का? घातला ह्या साडीवर, कोणत्या ह्याच्यावर शिवलेला आहे बरं का मी, पण लांब बाह्याचा झंपर आहे ह्याच्यावर. पहिला म्हणजे ह्या जी साडीचा आहे ना जम्पर, तो लांब बाह्याचा आहे. तर आता जेवण हे झालं, गोळ्या गोळ्या खाल्ल्या मी आणि आता बसली या म्हणजे जम्पर शिवायच्यात, पण मी लोड घेत नाही आता एवढा, थोडक्यातच घेते, कारण की आता तुमचं दाजी कामाला जात्यात, त्याच्यामुळं मला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. केस पिकले ती हो का, मेहंदी लावायची बरं का, हो का किती पिकल्यात. पण आता म्हणलं सक्रातीलाच लावावं, आता काय मध्ये आधी लावायची, बघते सक्रातीची वाट. पण सक्रात बी अजून लांब आहे, सक्रात बी अजून लांब आहे, पण बघू जमलं तर मध्येच लावावं लागल. लई ही झाल्यात पांढरे केस. तर भाऊ बहिणींनो, आज तुमची पूनमताई लई खुश आहे, खुश खुश खुश. आज नाही, माझ्या जीवनात तर आनंदच आहे, खुशी आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. होतं मध्ये मध्ये जरा तुमचं दाजी करत होतं येड्यावानी, <laughs> येड्यावानी म्हणजे तुमच्या पूनमताईचा डायलॉग आहे बरं का येड्यावानी, पण तुमचं दाजी नुसतं डायलॉग डोक्यात घेतला आणि येड्यावानी करायला लागलं. तर आता काय नाही, आता जातात कामाला धंद्याला, एकदम व्यवस्थित चाललंय. तुम्हाला सांगते, हो का डोळ्यात पाणी येतंय, काय येतंय ते बी सांगेन तुम्हाला. आनंदाचा आसरू आहे तो, आनंदाचं. तर भावा बहिणींना तुम्हाला सांगते, काय दिवस असं होतं की म्हणजे लय बेकार दिवस होतं, आणि आज दिवस इतकं चांगलं येतं.
म्हणजे भरपूर चांगलं येतं का. तर आता तुम्हाला सांगायचं झालं तर ती माणसाची म्हण आहे, माणसाने साथ सोडली तरी चालेल पण देवाने साथ सोडली नाही पाहिजे. तर देवा आपण कधी नाराज नाही पण आणि राहणार पण नाही. देवावर नाराज आपण कधीच राहणार नाही. का माहितीये का, ज्यावेळेस माणसांची गरज होती आपल्या माणसांची, त्यावेळेस आपल्याला कोणत्याच माणसाची आपल्या साथ भेटलेली नाही, पण देवाने आपली साथ सोडली नाही. देवाने आपली साथ सोडली नाही. आता काय व्हिडिओ बघणाऱ्या लोकांना आपले काय गोष्टी माहिती नाहीत, पण तरी पण बोट उचलतात, ठीक आहे, काय अडचण नाही. कारण की माणसाला जवळून बघितल्याशिवाय, त्याच्या मनात मनाला मन लावून बघितल्याशिवाय त्या माणसाचा स्वभाव कोणाला कळत नाही. तर भाऊ बहिणींनो, मी आज इतकी खुश आहे. तुमच्या दाजींनी पण तुम्हाला सांगती साडीला मला पैसे दिले तर पण मी साडी काय आणली नाही. आज तुम्हाला सांगती भरपूर हो का साडी नेसली मी, तरी पण डबाळ्या गबाळ्यावानीच राहती माझ्याकडे. आज तुम्हाला सांगती भरपूर सगळं आहे, सगळं भरपूर दिलं देवाने, माझ्या विचाराच्या पलीकडे दिलं. कधी मी विचार पण केला नव्हता की आज जीवनात एवढं सगळं मला म्हणजे तुमच्या पूनमताईला तिच्या पोरींला एवढं जीवनातलं सुख मिळेल असं कधी मी विचार पण केला नव्हता. आज तुम्हाला सांगते हो का, काय टायमाला मी आहे ना म्हणजे माझ्या डोळ्यात इतकं पा पाणी येतं, मला रडायला येतं. काय येतं तर विचार करते मी, स्वतःच्या मनाला विचार करते. आज तुम्हाला सांगते जेवढं म्या मनात सुद्धा विचार केला नव्हता त्याच्या पलीकडे देवाने आपल्याला भरपूर दिलं. का दिलं? आज काही लोक मला म्हणते ती ही स्वार्थी आहे, स्वतःचा विचार करती, जगाचा विचार करत नाही. त्या लोकांना किती जरी सांगितलं आणि किती स्पष्टीकरण दिलं तरी ती त्यांचं जी त्यांच्या मनात आहे तीच बोलणार आहेत. पण तुम्हाला सांगते, माझ्या देवाला माहिती, माझ्या भोलेनाथाला माहिती की माझ्या मनात कधी कुणाविषयी किती कपट आहे, कुणाविषयी काय मनात ठेवून मी म्हणजे काय असतं माझ्या मनात हे देवालाच माहिती माझ्या. कारण की जगाला किती जरी सांगितलं ना तरी काही फरक नाही. आज एवढं देवाने चांगलं माझं का झालं? कारण की देवाने माझं मन बघितलेलं आहे, माझा स्वभाव बघितलेला आहे. लोकांना काय, लोक आपले उचलत्यात जीभ लावत्यात टाळ्याला. आज तुम्हाला सांगते अकरा बारा वर्ष झालं, म्हणजे अकरा बारा वर्ष मी एक साडी सुद्धा लग्न झाल्यापासून माझ्या लग्नाला बारा वर्ष तेरा वर्ष झालं तरी मी नवऱ्याकडून कधी हट्टाने कुठली गोष्ट मागितली नाही. का मागितली नाही? तर तुमचा दाजी आहे ना गरीब होता, म्हणजे माझं लग्नच गरीबच घरी झालं होतं आणि तुमच्या दाजीची तेवढी कॅपॅसिटी नव्हती की ती मला एक साडी घेऊन देते एवढी. जेवढं कष्ट करल तेवढं खाण्यापिण्यावारे जायचं. मी एवढ्या चार पाच वर्षात आज तुम्हाला दाखवते मी मी दोन चार वर्षात हो का आज एवढ्या साड्या एवढं सगळं कपाट असं गच भरलंय. सगळ्या देवाने इतकं दिलं, विचाराच्या पलीकडे दिलं. का दिलं तर आपलं मन आहे ना कसं आहे ते परमेश्वराला माहिती आहे, जगाला सांगून काय उपयोग नाही. हो का दोन कप साड्याने गच भरल्यात आहे, ही बी आणि ती पण. तरी पण मी हाय अशीच राहते. का राहती हाय अशीच? कारण की मी परिस्थितीतून दिवस काढल्यात, मला माहिती आहे परिस्थिती काय असते ती. कुठली गोष्ट एवढी सहजासहजी मिळालेली नाही. आज एवढ्या गोष्टी मिळवायला किती जीवाचा त्रास झालाय ही मला माहिती आहे, जगाला सांगून काय उपयोग नाही. आज एवढ्या आज मी सगळ्यांना म्हणजे काय माझ्या लोकांना पण दिसते मी, कुणी मला पैशावाले म्हणतं, माझ्यातली माणसं पण, कुणी जहागीरदारीन म्हणतं. नवीन घर राहायला झालं, नवीन घरात राहते मी आता, नवीन घरात राहायला आलेले दोन तीन वर्ष झालं, दोन तीन वर्ष. पण ज्या वेळेस मी आपल्या जुन्या घरात राहत होती त्यावेळेस जी मला आता म्हणतात ना की बंगला ही काय म्हणजे असं काय बी बोलतात, असं बोलायचं म्हणजे जी तोंडाला येईल ते बोलतात. त्यावेळेस ती लोक चांगल्या घरात राहत होती. ज्या वेळेस मी आपल्या जुन्या बंगल्यात राहत होती त्यावेळेस ती लोक चांगल्या घरात राहत होते. पण मी कधी कुणाला म्हणलं नाही की तुम्ही माझ्यापेक्षा चांगल्या घरात राहताय असं तसं. पण विचार करते मी काय काय वेळेला की आज एवढ्या गोष्टी एवढ्या सोप्या आणि सहजासहजी झालेल्या नाहीत. किती त्रास झालाय ते आपल्या जीवाला माहिती आहे, पण जगाला दिसत कसं नाही की आज तुम्हाला सांगते की ह्याच्या मागची जी मेहनत ही कशी कुणाला दिसत नाही. माणसाला सगळ्या गोष्टी झालेल्या दिसत्यात, पण ह्याच्या मागची मेहनत ही का दिसत नाही माणसाला? हम्म कुठली गोष्ट एवढ्या सहजासहजी होती का?
आज एवढ्या सगळ्या गोष्टी मिळवायच्या करायच्या, ही एवढ्या सहजासहजी झाल्यात का? ह्याला त्रास किती झाला असेल त्या माणसाला, ज्या माणसाने केलं ह्या सगळ्या गोष्टी. आज तुम्हाला सांगते, एक दिवस आपल्याला एक टाइम असं अन्न जरी खायचं म्हणलं तरी त्याच्यासाठी आपल्याला कितीतरी मेहनत घ्यावी लागते. आज एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं तर जीव किती मारावा लागला असेल, त्या माणसाला तकलीफ किती झाली असेल, ह्याचा विचार कुणी केला का? नाही केला. मला भाऊ बहिणीनं एवढंच म्हणायचंय. आणि मला फक्त सांगा तुम्ही की ज्या वेळेस मी जुन्या बंगल्यात लेकरं बाळ घेऊन राहत होती त्यावेळेस ही सगळी माझी माणसं आहेत ना, माझी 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 आता ही माझं माझं कबाड वज माणसाची म्हण आहे, ही माणसं चांगल्या घरात राहत होती. त्यावेळेस मी असं कुणाला म्हणलं का की की तुमच्यापाशी सगळ्या गोष्टी आहेत माझ्यापाशी काय नाही. मी फक्त विश्वास कशावर ठेवला? स्वतःच्या कष्टावर, आपल्या मनावर आणि देवावर. कारण की मन जर चांगलं असलं ना तर देव कुठंच कमी पडू देत नाही. आणि ज्याचं मन स्वच्छ आहे ना त्याला देवाची साथ भेटती. आपण कधी कुणाविषयी वाईट विचार केला नाही, करत नाही आणि करणार पण नाही. पण आपल्याविषयी लोकांच्या मनात वाईट विचार येत, ही मला कळून चुकलंय, ही मला कळून चुकलंय. तरी पण आता आपलं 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 म्हणून मी आहे ना सगळ्या गोष्टी अशा गिळती, नजर अंदाज करते. आपलं आपले येतं म्हणून, आपले येतं म्हणून मी काय गोष्टी म्हणजे असं किती जरी मला दिसलं की ह्या माणूस आपल्याला कुठल्या पद्धतीनं कुठल्या नजरेने बघतोय समोरचा माणूस, मस्त तो आपलाच आहे, रक्तामासाचा आहे, पण त्याची नजर आपल्याविषयी कशी आहे, आपल्या जीवनात जे बदल आहे ह्याच्याविषयी त्याचं काय मत आहे, ही सगळं मला दिसून येतं, सगळं दिसतं. पण मी तरी पण एवढं सगळं बघून देखून नजर अंदाज करते. का तर ते आपलं आहे, आपल्या रक्तामासाचं आहे ह्या दृष्टिकोनातून. पण एक एक दिवस मला इतकं वाईट वाटतं की बाबा आज ह्या माणसाने बघितलेलं आहे आपली तकलीफ, ह्या माणसाने आपली तकलीफ बघून सुद्धा आहे ना जर आपल्या जीवनातलं जर काही बघू शकत नाही, म्हणजे आपल्या जीवनात हे असं जर काय चांगलं बघू शकत नाही. ह्याचा विचार मी करते एक एक दिवस, त्याच्यामुळं माझ्या डोळ्यात जास्त पाणी पण येतं. राहिली गोष्ट तर सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी माझा जीव तुटतो, कुणासाठी तुटत नाही असं नाही. पण एवढंच की आपण कधी आपण आपला जीव किती कुणावर आहे हे दाखवत नाही. प्रेम दाखवण्यानं आपल्या मनात कुणाविषयी किती प्रेम आहे हे दाखवण्यानं दिसत नाही, तो अंतःकरणात किती प्रेम आहे ही ह्याच्यात खरं प्रेम कशात असतं की अंतःकरणात प्रेम. एखादा माणूस आहे ना त्याचं प्रेम दाखवत नाही कधी, पण काय माणसं आहेत ना दाखवत्यात प्रेम, त्याच्यामुळं त्याचं दिसतं. पण जो अंतःकरणात झुरत असतो पुढच्या माणसासाठी त्याचं प्रेम कधीही कुणाला दिसत नाही. त्याची पुढची तळमळ जी आपल्या माणसांसाठी असती ती कधी कोणाला दिसत नाही. त्यो रागीट स्वभावाने असला, त्याचं मन त्या पुढच्या माणसाविषयी किती बी प्रेमळ असलं ना तरी त्याचं प्रेम कधी कोणाला दिसत नाही. प्रेम दाखवल्यावरच दिसतं. हे मला पण आता कळायला लागलंय, पण मग मी मला दाखवायचं नाही. मी आतापर्यंत आपला जीव किती कुणावर आहे ह्यो दाखवायचा नाही. आपली तळमळ कुणासाठी किती होती ही परमेश्वराला माहिती आहे, परमेश्वराला माहिती आहे, माझ्या भोलेनाथाला, की मी कुणाविषयी किती माझा जीव तुटतो, कुणाविषयी किती तरमाळतो. तरी पण लोक मला आहेत ना कशी भेटत्यात, मला मला स्वार्थी म्हणणारे लोक स्वतः स्वार्थी येत. मला स्वार्थी म्हणतात ना, हो मी स्वार्थी आहे आणि मी स्वार्थीच राहणार. मला कुणाच्याही तुम्हाला सांगती हिथून मागं तरी माझा जीव तरमळत होता, पण मी कठोर मन करणार हिथून पुढं. जरी एखाद्या व्यक्तीवर कुठलं जरी काही झालं तरी त्या माणसापासून आपल्याला चार हात लांब राहायचंय, ह्या दृष्टिकोनातूनच मी कठोर मन करूनच आता वागणार आहे इथून पुढं. लय केलं देवाला म्हणायची जाऊन द्या, आपलंय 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 म्हणून नजर अंदाज करत होती. आपला माणूस आपल्यापाशी राहूनच आपल्या पाठीत वार करतोय ही दिसतंय मला, तरी पण मी नजर अंदाज करती. का करती? तर ते आपलंय, आपल्या रक्तमासाचं आहे. ह्या दृष्टिकोनातून आपला जीव त्याच्याबद्दल किती तरमाळला ना तरी ती व्यर्थ आहे हे असं कळायला लागलंय मला आता. त्याच्यामुळं कुणाविषयी हो का कुणावर जीव तरमाळावायचा बी नाही.
आणि कोणाला आपलं प्रेम बी नाही द्यायचं आणि काहीच नाही. फक्त मला एवढंच सांगायचंय त्या लोकांना की आज माझ्यापाशी जी बी आहे ना ती माझ्या कष्टाचं आहे. आम्ही दोघा नवरा बायकोनी जीवाचं रान केलेलं आहे. तर कसं असतं, कष्ट केलं तर परमेश्वर कुठं बी उभा राहतून कष्ट करणाऱ्याला त्याचं फळ दिल्याशिवाय देव राहत नाही. कुठली गोष्ट एवढ्या सहजासहजी उभा होत नाही. तर बोलताना पण जरा विचार करावं. आता ही व्हिडिओ बघणारी काही लोक, त्यांना पण काही माझ्या जीवनातल्या गोष्टी माहिती नाहीत, ती बी आपली उचलते ती जीभ आणि टाळ्याला लावते ती. त्यांना बी माझ्यापाशी हाय ही दिसतंय, पण कोणत्या परिस्थितीतून उभा केलंय ही दिसत नाही. आणि जरी माझ्यापाशी ही सगळ्या गोष्टी असल्या तरी त्या माझ्या कष्टाच्या आहेत. त्याच्यामुळं माझ्या घरावर, माझ्या संसारावर, माझ्या लेकरा बाळांवर जो ह्यो वाईट वाईट नजर आहे ना ती तेवढी ही करा, त्याच्यात बदल करा त्या वाईट नजरेवर. असं मला काय माझ काय लोकांना सांगणं आहे. कारण की कुठली गोष्ट एवढ्या सहजासहजी होत नाही. कष्टाशिवाय कुणालाच कुठली गोष्ट मिळत नाही. लोकावर वाईट नजर ठेवून त्याला नावं ठेवत बसण्यापेक्षा आपण आपल्या जीवनात स्वतःच्या काहीतरी करावं, अशी माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे. जी लोक मला घेण्या देण्याची सारखी त्रास देते ती, तर आपल्या माणसांपासून तर आहेच मी कधी बी दुःखी. कारण की मी आपल्या माणसांपासून कधी कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही केली, फक्त त्यांच्या प्रेमाचीच अपेक्षा केली, पण ती सुद्धा व्यवस्थित मिळत नाही आपल्या माणसांपासून. ही मला माहिती झालेलं आहे. कारण की ह्या जगात ही जग सगळं रक्ता मासाचं जरी असलं तरी स्वार्थानं भरलेलं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांपासून तुटक आणि लांब राहते. आणि तोच माणूस तुटक राहतो, जो माणूस सत्य असतो ना तोच कधी पण एकटा पडतो. आणि मला एकटं राहण्यात आनंद आहे. माझा देव माझ्या संग आहे, माझा भोलेनाथ, भोलेनाथाची साथ मला आहे. माझ्या देवाला धरून मी चालते आणि देव माझी साथ कधी सोडत नाही. मी एकटी आहे, आनंदी आहे, समाधानी आहे. फक्त माझा आनंद नाही कुठल्या लोकांना बघावं लागणार नाही. किती मला त्रास द्यायचं काम करते ती परकी लोक. तर परक्यांना काय माहिती नाही, पण आपल्या माणसांनी पण मला आपल्या माणसांना पण माझं एवढंच सांगणं आहे की बाबांनो कष्ट करा, कष्ट केल्यावर देव कुठं बी देईल, काहीच कमी पडणार नाही. आणि ही माझ्याविषयी जी तुमचं मनात असं विचार असतात का नाही येडं वाकडं, माझ्याबद्दल. सगळ्यांच्या मनात आहे तर येडं वाकडं विचार, हे मला कळतंय, पण तरी पण मी नजर अंदाज करते. पण एवढं पण मला कठोर व्हायला मजबूर करू नका की इथून पुढं कुठल्याच गोष्टीचा संपर्क राहायचा नाही. एवढी कठोर मी कठोर मन करायला शिकलेली, मला माहित आहे ह्या जगात कुणी कोणाचं नाही, म्हणून मी कठोर वागाय वागती. आणि वागायचं इथून पुढं तर मला माझं जी आतलं मन आहे ना ती सुद्धा मला कठोर बनवायचं. मी वरून कठोर जरी वागत असली ना तरी आतून मी लई नॉर्मल आहे, म्हणजे एकदम हळवं मन आहे माझं. एखाद्याचं जर समोरच्याचं जर कोणाचं काही दुःख बघितलं ना तर मला आहे ना राहवत नाही, माझं मन लगेच पागाळतं. ती मन मला कठोर करायचंय. वरून कठोर वरून कठोर नाही राहायचं मला, आतून मला आहे ना माझं मन कठोर करायचंय. ती माणसाचं दुःख बघितलं की पागाळणारं जे मन आहे ना तीच कठोर बनवायचंय मला. बस, या जगात कुणी कोणाचं नाही ही गोष्ट खरी आहे. आणि रक्तमासाच्या माणसांपासून तर लय लांब राहायचं, कारण तिथून तर लय मोठा आपलं घात होते.